नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एक खूप इम्पॉर्टंट पॉईंट या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. कारण सध्या आपली काल जेव्हा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागली, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रश्न पडलाय. तो प्रश्न पाय की या वर्षीचा जो काही मेरिट असेल किंवा या वर्षीचा जो इंजिनिअरिंग प्रोसेसचा कट ऑफ असेल, हा कट ऑफ हा वाढणार आहे, तेवढाच राहणार आहे का जे लास्ट इयरला होता त्यापेक्षा कमी होणार आहे? असं एक नाही बरेच प्रश्न या ठिकाणी पडले. आणि त्यातल्या त्यात जे मुलांना specific computer, I T, A I D S या ब्रांचेस घ्यायचे आहेत, या सुद्धा विद्यार्थ्यांना एक प्रश्न आणखी उद्भवलाय की माझे जे काही मार्क्स आहेत या मार्क्स अकॉर्डिंग मला कॉम्प्युटर ब्रांच मिळू शकते का, किंवा जी पर्सेंटाईल आहे त्यावरून मला कॉम्प्युटर ब्रांच मिळू शकते का? असे एक नाही अनेक प्रश्न आहेत. तर वन बाय वन मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या सर्व गोष्टी या ठिकाणी क्लिअर करणार आहे. आणि हे क्लिअर करण्यासाठी विद्यार्थी आणि पालकांना या ठिकाणी आपण last two three years data and now this year जे काही करंट सिच्युएशन आहे यानुसार काय चेंजेस येऊ शकतात याबद्दल आपण माहिती देणार आहोत. आणि यासोबतच ज्याही विद्यार्थ्यांना आपले जे काही पेड काउन्सिलिंग आहे ते पण या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांना फक्त अपडेट इन्फॉर्मेशन पाहिजे, इन्फॉर्मेशनचे अपडेट पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपला एक सेपरेट ग्रुप आहे, त्याही ग्रुपमध्ये आपण नॉमिनल कॉस्ट ठेवली आहे, तेही आपण जॉईन करू शकतात. आणि सोबतच या ठिकाणी ज्याही विद्यार्थ्यांना स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरचे जे बुकलेट, इन्फॉर्मेशन बुकलेट हवी असेल, असे विद्यार्थी ऑनलाईन अथवा ऑफलाईन या माध्यमातून या बुकलेट घेऊ शकतात. आता सध्या आपण हा जो डेटा किंवा जे इन्फॉर्मेशन देणार आहे, मी जो दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये जे काही रजिस्ट्रेशनचा डेटा आहे किंवा रजिस्ट्रेशन जेवढे झाले होते या अकॉर्डिंग आपण या ठिकाणी अनालिसिस करून या डेटाची तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देणार आहे. पाहिला असता दोन हजार तेवीस मध्ये जे आपलं लास्ट इयर आहे, या दोन हजार तेवीस मध्ये आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे रजिस्ट्रेशन झाले होते जवळपास एक लाख चोपन्न हजार एवढे रजिस्ट्रेशन झाले होते हे इंजिनिअरिंग प्रोसेससाठी. पण ज्यावेळेस आपण दोन हजार चोवीसचा या ठिकाणी विचार करू, या दोन हजार चोवीस मध्ये जवळपास जवळपास म्हणण्यापेक्षा अप्रॉक्सली या ठिकाणी एक लाख एक्क्याण्णव हजार पाचशे तीन एवढे मोठ्या प्रमाणात रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालं आहे. तर मग या ठिकाणी जर रजिस्ट्रेशनचा डेटा एवढा मोठ्या क्वांटिटीमध्ये आहे तर साहजिकच आहे आपला डेफिनेटली जो कट ऑफ आहे हा कट ऑफ सुद्धा या ठिकाणी वाढणार आहे. मग विद्यार्थ्यांना प्रश्न पडलाय की कट ऑफ वाढेल पण किती मार्काने वाढेल, म्हणजे फक्त मुलं ऍड झाले म्हणजे आपल्या या ठिकाणी कट ऑफ वाढणार आहे का? तर यात तसं काही नाही. आपण एक पूर्ण डेटा तयार केला आहे, तर डेटा तुम्हाला मी पुढे दाखवेलच की त्या डेटावरून तुम्हाला लक्षात येईल की कट ऑफ वाढायचे कारण काय.
त्यातल्या त्यात बरेच विद्यार्थी या ठिकाणी जेव्हा लिस्ट पाहत आहेत त्या लिस्टमध्ये पाहिलं असता ओनली फॉर फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फक्त फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स मधून अप्लाय केलाय, म्हणजे एम एस टी सीईटी न अप्लाय केलाय, या विद्यार्थ्याची संख्या एक लाख एक्क्याऐंशी हजार आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि जे विद्यार्थी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी, म्हणजे आपण बी ची M S T C E T दिली आहे आणि आपण एम ग्रुपची M S T C E T दिली आहे, अशा विद्यार्थ्याची जर संख्या मिळून काढली तर यामध्ये आपल्याला जवळपास हा डेटा एक लाख एकोणनव्वद हजार आपल्याला दिसून येत आहे. सॉरी, मी या ठिकाणी मिक्सअप म्हटलं. या ठिकाणी जे विद्यार्थी सीईटी आणि जेईई मेन्स या दोन एक्झाम दिलेत, या दोन एक्झामचा डेटा एक लाख एकोणनव्वद हजार आपल्याला दिसून येत आहे. पण याच्या खालचा ज्यावेळेस आपण डेटा पाहतो त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी एम एस टी सीईटी ची एंट्रन्स या ठिकाणी दिली आहे, त्यामध्ये पीसीएम ची दिली, पीसीबी ची दिली आहे, नीट दिली आहे आणि जेईई मेन्स पण दिली आहे. असं जर आपण ओव्हरऑल सगळ्या विद्यार्थ्यांचा डेटा पाहिला तर जवळपास हा डेटा आपल्याला एक लाख एक्क्याण्णव हजार पाचशे तीन एवढा आपल्याला लार्ज क्वांटिटीमध्ये डेटा दिसत आहे. याच्यात जर आपण इन्फ्लेशन पाहिलं तर जवळपास छत्तीस हजार सहाशे त्र्याण्णव एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुलांची संख्या या डेटामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसून येते. कारण हा ज्यावेळेस आपण लिस्ट आणि डेटा चेक करतो त्यावेळेस आपल्याला या गोष्टी निदर्शनात येतात. विद्यार्थ्यांना या ठिकाणी या लिस्ट आणि या डेटा अकॉर्डिंगच या ठिकाणी विचार करणं गरजेचं असेल. यामध्ये आता जेही आपल्या महाराष्ट्रातील टॉप टेन कॉलेजेस आहेत, लक्षात घ्या, महाराष्ट्रातील टॉप टेन कॉलेजेस मी याच्यामध्ये मेन्शन केलं आहे C U P, V J T I, Sardar Patel, I C T, S P I T, Walchand, यामध्ये पी I C T एक आपण या ठिकाणी घेऊ शकतो, जे पी I C टीचं कॉलेज आहे वालचंदच्या ऍज पॅरलेली किंवा एस पी I टीच्या पण आपण या ठिकाणी साईडला पी I C T कॉलेजला आपण या ठिकाणी कन्सिडर करू शकतो, P I C T college. त्यानंतर वालचंद आहे, व्ही I T आहे, पीसीसी आहे, डीजे सांगवी आणि व्ही I T Mumbai Mumbai. हे जे काही कॉलेजेस आहेत या कॉलेजेसचा एकंदरीत या वर्षीचा कट ऑफ काही येऊ शकतो किंवा बाकीचे अदर दॅन जरी जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये खास करून पुणे युनिव्हर्सिटीमधले मोस्ट पॉप्युलर कॉलेजेस आहेत, मुंबई युनिव्हर्सिटीमधले काही मोस्ट पॉप्युलर कॉलेजेस आहेत, या कॉलेजचा या कट ऑफ वरती काय परिणाम पडणार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक डेटा दाखवणार आहे, त्या डेटा अकॉर्डिंग तुम्हाला या ठिकाणी डेफिनेटली लक्षात येईल की या वर्षीची पोझिशन काय. ज्यावेळेस आपण दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीस चा विचार करू करतो त्या दोन हजार चोवीस आणि तेवीस चा विचार केला असता हंड्रेड मार्क्सची मुलं दोन हजार चोवीस मध्ये टोटल बारा आहे आणि तेच आपण दोन हजार तेवीस चा विचार केला असता तर या ठिकाणी या मुलांची जी संख्या आहे हे मुलांची संख्या आपल्याला फक्त सहा दिसून येते.
त्यानंतर सर्वात महत्वाचा ट्विस्ट चालू होतो या प्रोसेसमध्ये की जो काही ninety nine point nine nine पासून ते नाईन्टी नाईन पर्सेंट आहे. लक्षात घ्या, फक्त एका पर्सेंटाईल मध्ये जवळपास आपल्याला दोन हजार आठशे सव्वीस एवढे मुलं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. आणि तेच आपण लास्ट इयरचा विचार केला असता दोन हजार पाचशे एकोणवीस आपल्याला एवढे मुलं दिसून येत आहेत फक्त नाईन्टी नाईन मध्ये. जवळपास या ठिकाणी आपण तीनशे विद्यार्थ्याची संख्या या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला दिसून येते फक्त नाईन्टी नाईन मध्ये, बरोबर आहे. तसंच आपण जर खाली आलो तर खाली आल्यानंतर ninety nine ninety eight point nine nine पासून नाईन्टी एट पॉईंटचा जर विचार केला असता तर या ठिकाणी तीन हजार छप्पन विद्यार्थी या ठिकाणी आहे. म्हणजे फक्त एका पॉईंटमध्ये तीन हजार छप्पन विद्यार्थी आहे. म्हणजे या ठिकाणी जोपर्यंत आपला हा रँक येईल पाच हजार नऊशे सहा स्टेट मेरिट नंबर जो येत आहे तर यामध्ये नाईन्टी एट विद्यार्थी नाईन्टी एट पर्सेंटेज विद्यार्थ्याची संख्या जवळपास पाच हजार नऊशे सहा पर्यंत येत आहे. त्यातल्या त्यात ज्यावेळेस आपण या लास्ट इयरचा विचार करू तर या ठिकाणी पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे याही ठिकाणी हा जो डेटा किंवा हा जो ग्राफ आहे जवळपास आठशे मार्कांनी किंवा आठशे प्लस स्टुडंट्स आपल्याला ninety nine point nine nine पासून नाईन्टी नाईन पर्यंत आपल्याला दिसून येत आहे. एका पर्सेंटाईल मध्ये आपल्याला एवढ्या मुलांची संख्या आपल्याला दिसून येत आहे. साहजिकच आहे, ज्याही विद्यार्थ्यांना जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं, ज्याही विद्यार्थ्यांना सीओईपी, व्हीजेटीआय, एसपी किंवा या टॉप टेन कॉलेजेसमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपल्याला या ठिकाणचा जो कट ऑफ दिसत आहे तो हा आपल्याला ninety nine point nine nine या रेशोमध्येच राहील. आणि जर त्याच्यापेक्षा थोडा आपण जरी कॅटेगरी अनुसार काही विद्यार्थ्याचा जर आपण विचार केला तर यामध्ये हा ninety nine sorry ninety eight point nine nine पासून नाईन्टी एट पॉईंट पर्यंत आपल्याला दिसून येईल. जे विद्यार्थी एस सी एस टी प्रवर्गात नाहीत या विद्यार्थ्यासाठी कदाचित हा कट ऑफ नाईन्टी सेव्हन पर्यंत आपल्याला दिसून येईल. म्हणजे जे महाराष्ट्रातील टॉप टेन कॉलेजेस असणार आहेत या टॉप टेन कॉलेजेसचा जर विचार केला असता आपल्याला जवळपास हे top ten colleges ninety eight point पर्यंतच क्लोज होणार आहेत. असा एक माझा इंडिव्हिज्युअल अनालिसिस आहे, कारण मी माझं मत कधीही माझं इंडिव्हिज्युअल व्यक्त केलं आहे. याच्यासाठी आपण जे काही वेगवेगळे तज्ञ आहेत त्या तज्ञ व्यक्तीचंही वेगवेगळं मत असू शकतं. या ठिकाणी फक्त मी माझं स्वतःचं इंडिव्हिज्युअल मत या ठिकाणी व्यक्त करत आहे. आणि यातमध्ये लक्षात घ्यायचं, बऱ्याच विद्यार्थ्यांना एक महत्वाची सूचना आहे की जेही विद्यार्थी खास करून सी एस ब्रांच किंवा I T branch किंवा या ठिकाणी A I D S branch किंवा या ठिकाणी E N T C branch या ब्रांचेसचा या ठिकाणी विचार करत असतील तर विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचंय, जर आपले पर्सेंटाईल एटी सेव्हनच्या खाली असतील तर आपल्याला या वर्षी पुणे युनिव्हर्सिटी अंतर्गत ऍडमिशन मिळण्यासाठी खूप जास्त कठीण जाणार आहे. कारण या वर्षी ज्याही कॉलेजचा माझ्या माहितीस्तव ज्याही कॉलेजचा नाईन्टी फाईव्हचा कट ऑफ आहे, लक्षात आपण एक्झाम्पल साठी आपण घेऊया, पीसीसीई कॉलेजचा लास्ट इयरचा कट ऑफ जो होता हा लास्ट इयरचा कट ऑफ आपल्याला जवळपास Ninety seven point nine nine आपण या ठिकाणी कन्सिडर करू किंवा ninety seven point seven फाईव्हचा आपण कन्सिडर करू. तर याच पीसीसीओई कॉलेजचा या वर्षीचा जो कट ऑफ असेल फर्स्ट राऊंडचा, हा जवळपास नाईन्टी एट पॉईंट या ठिकाणी टू फाईव्हच्या पुढेच असणार आहे. आता विद्यार्थी म्हणतील की एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये एका पॉईंटनं काय, एका पर्सेंटाईलनं काय फरक पडणार आहे? लक्षात घ्या, एका पर्सेंटाईल मध्ये किती मुलं आहेत हे लक्षात घ्यायचं या ठिकाणी, एकाच पर्सेंटाईल मध्ये. तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जे विद्यार्थी या पर्सेंटाईलच्या खाली आहेत त्यांनी थोडा आपला फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी आपल्याकडे पेडसाठी आहेत अथवा आपल्याकडे पेड नाही त्यांनी युट्यूबद्वारे आपल्याला फॉलो करत अशा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाची सूचना आहे, कारण या वर्षी नंबर ऑफ कॅन्डिडेट इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये खूप जास्त आहेत आणि या नंबर ऑफ कॅन्डिडेट जास्त असणाऱ्यामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं असता नाईन्टी फोर, आपण लक्षात घेऊ नाईन्टी फोरचा आपण विचार केला असता तर नाईन्टी फोर असणाऱ्या विद्यार्थ्याचा स्टेट नंबर रँक या ठिकाणी सतरा हजार नऊशे एक्क्याऐंशी एवढा आहे. लक्षात घ्या, खूप जास्त रँक आपल्याला दिसून येत आहे. तर गेल्या वर्षी जर आपण नाईन्टी सेव्हन अनुसार जर विचार केला असता हा रँक आपला सात हजारापर्यंत होता. या वर्षी हा रँक नाईन्टी सेव्हन आल्याचा जवळपास नऊ हजार म्हणजे दोन हजारांनी या ठिकाणी हा सुद्धा रँक मध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळं विद्यार्थी पालकांनी या वर्षीचं जे कट ऑफ पोझिशन असेल ते जवळपास टॉप कॉलेजेसमध्ये, जसं मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं होतं पीसीसीओई कॉलेजचं, जर आपण टॉप कॉलेजेसमध्ये विचार केला तर या ठिकाणी पॉईंट वन या ठिकाणी कट ऑफ इन्क्रीज होईल. पण ज्यावेळेस आपण मिडल टॉप रेंजमध्ये येतो, लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण मिडल टॉपच्या रेंजमध्ये येतो त्यामध्ये तर या ठिकाणी आपल्याला जो कट ऑफ असतो हा कट ऑफ जवळपास आपल्याला दोन पर्सेंटेजने या ठिकाणी वाढलेला दिसेल. आता मिडल टॉप मध्ये विद्यार्थी विचार करतील कुठल्या कॉलेजेसमध्ये, तर पाहिलं असता यामध्ये dy पाटीलचं जे आकुर्डीचं कॉलेज आहे, त्यानंतर पद्मश्री dy Patil आहे, त्यानंतर पीसीसीओईचं रावेतचं कॉलेज आहे, यानंतर जेएसपीएम ताथोडेचं कॉलेज आहे, जेएसपीएम हडपसर आहे, पीव्हीजी कॉलेज आहे, I square I T colleges आहेत. या कॉलेजेसमध्ये जवळपास लास्ट इयरच्या पर्सेंटाईल पेक्षा दोन पर्सेंटाईलना हा कट ऑफ आपल्याला जास्त दिसून येणार आहे. हे खूप महत्वाचं आहे. विद्यार्थ्यांनी या गोष्टीची खूप केअरफुली काळजी घेऊन किंवा माहिती घेऊन या ठिकाणी फॉर्म भरणं गरजेचं आहे. कारण रँक अनुसार जरी आपण या ठिकाणी पाहिलं असेल तर ज्याही विद्यार्थ्याचा, लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्याचा या वर्षीचा रँक हा जर नाईन्टी सिक्स असेल, म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा पर्सेंटाईल नाईन्टी सिक्स आहे तर या नाईन्टी सिक्स पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्यामध्ये या वर्षी आणि गेल्या वर्षी जर कंपॅरिझन केलं तर कमीत कमी या ठिकाणी बावीसशे रँकचा या ठिकाणी डिफरंट दिसून येतोय. बावीसशे रँक पर्यंत हा नाईन्टी सिक्स, जसजसं आपण पुढे जाऊ तस तसं हा रँक डिफरंट आपल्याला कमी आहे, पण जसजसं आपण खाली येऊ हा रँक डिफरंट किंवा रँक इन्फ्लेशन या ठिकाणी बरंच जास्त आपल्याला दिसून येईल. साहजिक जेही विद्यार्थी eighty five, eighty four, eighty six या रेंजमध्ये आहेत, एटी सेव्हन या विद्यार्थ्याचा सुद्धा या वर्षीचा रँक नियर अबाउट चाळीस हजाराच्या पुढे आपल्याला दिसून येत आहे.
लक्षात घ्या. आणि याच मुलांचा लास्ट इयरचा जर आपण रँक काढला तर तो रँक आपल्याला दिसत होता जवळपास सदोतीस हजार, छत्तीस हजार या रेंजमध्ये दिसत होता. म्हणजे या सुद्धा रँकमध्ये नाही नाही तर पाच ते सहा सहा हजारांनी या ठिकाणी आपल्याला वाढ झालेली दिसून येत आहे. बाकीचे जेही विद्यार्थी या ठिकाणी सेव्हन्टी फाईव्हच्या खाली आहेत या विद्यार्थ्यांनी आपला फॉर्म काळजीपूर्वकच भरावा, कारण या विद्यार्थ्यांनी आता मोठ्या कॉलेजची अपेक्षा करणं सुद्धा खूप चुकीचं राहील, खास करून आपली जे काही कॉम्प्युटर I T हे जे ब्रांच आहे याच्यासाठी. सध्या तुमचं सेशन चालू असताना लाईट गेली आहे, पण आपले जे काही मेन महत्वाच्या गोष्टी होत्या त्या मी तुम्हाला क्लिअर केल्या आहेत. तर या अनुषंगाने आपली या वर्षीची कट ऑफ पोझिशन राहणार आहे आणि यानुसार आपण या ठिकाणी पुढील प्रोसेस करणार आहोत. जेही विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या रँक अनुसार लिस्ट हव्या आहेत त्या लिस्ट आपल्याला उद्या दोन वाजेपर्यंत उपलब्ध होऊन जातील स्टुडंट हेल्पलाईन सेंटरकडनं, जे ओनली पेड काउन्सिलिंगचे विद्यार्थी आहेत. जे विद्यार्थी पेड साठी नाही आहेत अशा विद्यार्थ्यांना लिस्ट बाय करायची असेल तर त्याची आपण एक्स अमाऊंट या ठिकाणी ठेवली आहे, त्या अमाऊंट अनुसार आपण या लिस्ट घेऊ शकता. ठीक आहे, thank you for.